नगराध्यक्षपदासाठी शीतलताई निवडून येणार यात संशय नाही आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जे वीस उमेदवार आहेत तेही भरघोस मताधिक्याने निवडून येतील.
चलो.
प्रश्न विचारा.
काय वातावरण वाटतं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून?
अत्यंत पोषक अत्यंत पोषक वातावरण आहे.
तुम्ही
मी साधारणपणे दोन तीन ठिकाणी फिरलोय, तर अत्यंत पोषक वातावरण आहे. यात अजिबात कोणालाही सुद्धा कुठल्याही विषयासाठी किंचितही सुद्धा संशय घेण्यासारखं नाही आहे.
दोन दिवस शेवटचे राहिलेले आहेत प्रचाराचा, उद्या प्रचार संपतोय, दोन तारखेला मतदान आहे. तुमचा प्रचार बिलेल, जनतेचा कसा प्रतिसाद आहे, मतदानाचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
एकदम उत्तम प्रतिसाद आहे दादा. भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे सर्व राहतील यात अजिबात शंका नाही.
आता भाजप आ- भाजपचा अजेंडा काय आहे?
सर्वत्र विकासाचं कामं चालू आहेत.
बर.
विकासाचे जाळे संपूर्ण देशामध्ये विणत आहेत.
हम्म.
अजेंडा फक्त एकच की भारत दोन हजार सत्तेचाळीसला कसे विश्वगुरू होईल, हेच आपल्या भारतीय जनता पक्षाच्या समोर अजेंडा.
मोहोळसाठी विकीस आज सध्या मोहोळमध्ये अनेक पद्धतीने राजकारण चालू राहतं, याची काय कल्पना आहे? मोहोळचं राजकारण वगैरे काय चाललंय काय?
भारतीय जनता पक्षाच्या समोर एकच अजेंडा, एकच राजकारण म्हणजे तो म्हणजे विकास, विकास, विकास.
बरेच दिवस झाला आपण आला नाहीत, एवढे दिवस.
येत असतोय परंतु तुमची तुमचे नाही येत असतोय परंतु भेट तुमची मात्र आज झाली.
तुमची आठवण होते मतदारांना,
<laughs>
सुशील भैयाकडे वारंवार येणं असतं.
बर
सुशील भैया सुद्धा माझ्याकडे येत असतात.
बर
साधारणपणे महिना दोन महिन्यानंतर एकदा कुठेतरी कुठेतरी ते तिकडे येतात किंवा मी तरी येत असतो. परंतु तुमची भेट आज झाली, आता वारंवार होत राहील असे मी तुमचंही तुमच्यावरही सुद्धा विश्वास बाळगतो.
मतदारांना पण आठवण होते तुमची खूप.
नक्कीच भैया.
बर, शेवटी आव्हान काय करताय मतदारांना?
मतदारांना आव्हान आता सध्या चुनाव आहेत म्हटल्यानंतर त्यांना नम्र निवेदन इतकंच आहे की शीतलताई एक योग्य अभ्यासू तुम्हाला नगराध्यक्ष भेटत आहेत, अशा या अभ्यासू नगराध्यक्षासाठी तुम्ही निवडून द्या.
हम्म.
त्यांच्या सोबतीला वीस जे नगराध्यक्ष निवडून देणार आहात तर त्यांच्यासमोर तुम्ही अजेंडा काय आहे तुम्ही ठेवा. निश्चितच सरकार त्यांचे मागणी पूर्ण करतील आणि नगराध्यक्षासमोर तुम्ही जे मागणी कराल ते संपूर्ण निश्चित कार्य होईल, असेच एक विश्वास आणि आशा.
ओके.